गोळा करून आणले आणि चारशे पट कोरोनाच्या काळात खाल्लेले पैसे आज निवडणूक जिंकण्यासाठी वापरतात. हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाचा अपमान, लोकशाहीची हत्या करण्याचं काम पोलीस खात्याला, निवडणूक खात्या- खात्याला हाताशी धरून भारतीय जनता पार्टी लोक करतात. याच्यामुळं आम्ही आज लोकशाही पद्धतीने या ठिकाणी
मैं बुरा नगर से, मैं, मेरी बीबी और मेरा छोटा बच्चा, हम चंगा जाए बुरा नगर से केरला अपना धरती चौक में वोटिंग करने को जा रहे थे, तो इन्होंने रुकाया, बोले तुम्हारी बात है वो पाँच सौ रुपये देंगे, बोले भली सही मारने की और वहां जाके पाँच सौ रुपये डालेंगे. तो मेरी वाइफ ने क्या बोली, बोले हम तो बोले अपनी दवा पानी के पैसे आ जाएंगे करके हजार बोले चलो, बोले अपने की दवा लाने की उनको. तो वो हिसाब से मैंने बोले चलो यार हम तो बोले आप लोग को देने का लंके सबको वोटिंग करने का जो आप लोग वो ऊपर तो हो गए थे, तो वो बोला तो इन्होंने पकड़े, हम बोले चलो अंदर, तो अंदर लेके गए तो उतने में तुम आ गए हम.
महाराष्ट्रात आता चौथ्या टप्प्याचं सुद्धा मतदान होईल. लोकांनी ठरवायचंय, पैसे घेऊन मतदान करायचंय, कारण प्रत्येक लोकसभा मतदारसंघाचा प्रत्येक उमेदवाराचा जे प्रस्थापित आहेत पैशावाले, कमीत कमी दोनशे दोनशे कोटीचा खेळ शंभर टक्के होईल अशी शक्यता नाकारता येत नाही. पोलीस प्रशासन सुद्धा दक्ष आहे. कुठं जर वाटप होत असेल अशांना लगेच पकडायचं. पण एवढं शक्य आहे का हो? गावखेड्यामध्ये तर नेत्यांनी आणि जे प्रस्थापित राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार आहेत आणि सत्ताधाऱ्यांचं तर बोलायचंच नाही, कच्चून पैसा आलेला असतो प्रत्येक उमेदवाराला. बडे बडे उमेदवार तर शंभर शंभर कोटी नुसत्या पक्षाकडूनच येत असतात म्हणे. एक कोटी कसं लिहायचं इथपर्यंत कळत नाही, शंभर कोटी तर कधी लिहायचं आपण? पण त्याच्यातले आमच्या उमेदवारांना किती वाटले जाणार उमेदवारांच्या माध्यमातून मतदारांना? प्रत्येक गावाला दोन पाच लाख जरी म्हणलं आणि वाटणीला दोन दोन हजार अडीच अडीच हजार जरी म्हटलं, भागणार का तेवढ्यात पाच वर्षाचं? लोक मतदान करतील, विचार करतील का विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करतील? हे आता महाराष्ट्र उद्या परवा किंवा चार जूनपर्यंत जेवढे टप्पे पूर्ण होतील तेवढ्या टप्प्यांचा लोकांच्या बुद्धिमत्तेचा अभ्यास आपल्याला करावा लागणार. मला आठवतंय महाराष्ट्रामध्ये पूर्वी जे यशवंतराव चव्हाण साहेबांचं महाराष्ट्रातलं राजकारण आपण पुस्तकातून किंवा त्यांच्या विचारातून ऐकण्याचा प्रयत्न केला आहे, किंवा मग केंद्रामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू असतील पहिले प प्रधानमंत्री, किंवा त्यांच्यानंतर इंदिरा गांधींपासून आज तागायत माननीय नरेंद्र मोदी साहेबांपर्यंत प्रत्येकाने विकासाचं त्या ठिकाणी राजकारण केलं, विकास केला का नाही याच्यावर संशोधन करावं लागेल, कारण गेल्या दहा वर्षात आपण विकास फक्त शब्दांमध्ये ऐकतोय, प्रत्यक्षात ऐकायची हिंमतच होत नाही. बरोबर आहे की नाही? सगळ्यात महत्त्वाचं, आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये किंवा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये महाराष्ट्रामध्ये विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करत असताना विकासावर कुठला नेता बोलतोय? कुणीच बोलायला पण तयार नाही. पण नेत्यांनी काय बोलायचंय किंवा नाही बोलायचंय हा मुद्दा बाजूला राहू द्या. का हो मायबाप जनता जनार्दन, समजा तुम्ही पश्चिम महाराष्ट्राचा विचार करा, पश्चिम महाराष्ट्रातल्या लोकांना चांगले लोक निवडून आले पाहिजेत, चांगल्या लोकांनी विकासाचं राजकारण केलं पाहिजे, चांगल्या लोकांनीच जातीवाद मनुवाद हा गाडून बाजूला ठेवून खरं तर समतेचं राजकारण केलं पाहिजे, धर्मनिरपेक्ष राजकारण केलं पाहिजे, असं वाटत नाही का? थोडं विदर्भात झाला, आत्महत्यामध्ये शेतकऱ्यांच्या संकटाला वारंवार तोंड त्या ठिकाणी द्यावं लागतं, म्हणून ज्या आत्महत्या पूर्वी झाल्या इथून पुढे होऊ नयेत यासाठी सुद्धा आज महाराष्ट्राची सत्ताच विदर्भातल्या नेत्याच्या हातामध्ये आहे आणि तेच ठरवतात कुणाला निवडून आणायचं आणि कुणाला पाडायचं, कुणाचे आमदार पळवायचे आणि कुणाचे आमदार, कारण त्या नागपूरमधूनच ते सगळे आदेश सुटतात. आता ह्या सगळ्या राजकारणामध्ये त्यांना अजिबात वाटत नाही का की विदर्भातले सगळे जिल्हे आता तिथं सुद्धा सत्ताधाऱ्यांचा सुपडा साफच होणार आहे, पण तिथल्या लोकांना वाटत नाही का की आपण शिक्षणासाठी कशाला पुणे मुंबईला किंवा इतर ठिकाणी जायचं, आपण आपल्याच विदर्भामध्ये आपल्याला सगळं मिळालं पाहिजे, नोकऱ्या तिथंच मिळाल्या पाहिजे, उद्योगधंदे तिथंच आले पाहिजे, मोठ्या मोठ्या M I D C develop झाल्या पाहिजे, वाटत नाही का? बरं चला बरं इकडे म मराठवाड्यामध्ये, मराठवाड्यातल्या लोकांना विकास हा फक्त शब्दात पाहायला मिळतो. अहो दोन दोन तीन तीन वेळेस घरात मुख्यमंत्रीपद मिळालेले सुद्धा फक्त ईडीला ना आदर्श घोटाळ्यामध्ये ह्यांना पक्ष बदलावे लागतात, ह्यांना विकास नाही, ह्यांना पान खाऊन तालात चालायचं माहिती आहे फक्त. म्हणजे ही लोक मराठवाड्यातल्या जनतेला फसवतात की नाही? तुम्ही स्वार्थासाठी पक्ष बदलणार, नेता बदलणार, विचार बदलणार, जनता काय तुमच्या पाठीमागं पळायला वेळ आहे का? त्याच्यापेक्षा हाईट गोष्ट म्हणजे आज मराठवाड्या दुष्काळी, आसमानी, सुलतानी सगळे संकट मराठवाडा सहन करतो, पण मराठवाडा कुणासमोर झुकत नाही. किती नेते महान होते, देशाचं नेतृत्व केलं त्यांनी, फक्त त्यांना योग्य वेळी संधी मिळाली नाही, त्यांना उपेक्षित राहावं लागलं, कारण ते बहुजन समाजातून होते म्हणून. हा इतिहास आहे महाराष्ट्राचा आणि खास करून मराठवाड्याचा. याबरोबर तुम्ही इकडं थोडं पश्चिम महाराष्ट्रातून खाली कोकणात उतरा, कोकणाचा कॅलिफोर्निया करू म्हणून दहा पंधरा वर्ष झाली हो. कधी काळी ते मुख्यमंत्री सुद्धा तो माणूस म्हणणारा होता, पण काही नाही, चकार शब्द नाही त्याच्यावर. आणि गप्पा तर एवढ्या, पैशाचा सुद्धा तिकडेही महापूर होईल. पण लोकांना पैसे पाहिजेत, विकास पाहिजे का तुमची घाणेरडी रोज सकाळची भाषा पाहिजे, हे सुद्धा आता लोकांनी तपासलं पाहिजे. तरुण पोरं पोरी असतील त्यांनी मतदान करताना, ज्यांना अठरा वर्ष पूर्ण आहे, तुम्ही गाजरांना डोळ्यासमोर ठेवू नका, विकासाला डोळ्यासमोर ठेवूनच मतदान करा, तरच लोक निवडून येतील, अन्यथा काही खरं नाही साहेब. हीच लोक समाजाचे लचके तोडायला सुद्धा कमी करणार नाहीत. इतकी डेंजर आहेत, इतकी डेंजर आहेत की याच्या यांच्यामुळंच विकास हा भरकटत गेलाय. आपण उभ्या महाराष्ट्राचा विचार करू, कारण मुंबई आलीच. मुंबई राज राजधानी आर्थिक सुद्धा आहे आणि महाराष्ट्राची सुद्धा आहे. त्याच राजधानीमधून राज्याची सूत्र हलतात आणि देशाला सुद्धा मेसेज जातात. आज तिथली सत्ता स्थापन करणारे किंवा सत्तेवर काम करणारी माणसं जर महाराष्ट्राचा विचार करण्या करत नसतील, महाराष्ट्रातल्या जनतेचा विचार करणार असतील, तर जनतेने आता ह्या पक्षांचा विचार केला पाहिजे आणि त्यांना आऊट केलं पाहिजे. ईडी आणि सीबीआयच्या माध्यमातून इथल्या नेत्यांना धमकवतात, वेड्यात काढतात. काय सांगितलं परवा त्या ठाकरेंकडून शिंदे साहेबांकडे गेलेल्या त्या, म्हणजे त्यांचं नाव सुद्धा मला घेऊ वाटत नाही, कारण मला त्यांचा प्रचार करायचा नाही. ते म्हणले माझ्या नरड्यावर सुरी होती, कोंबडी कशी असते खटकाकडची त्या चिकनच्या दुकानातली, एक तर तिला मरावं लागतं, अन्यथा तिचं काही खरं नसतं. आणि ही जर अवस्था असेल आणि ही जर परिस्थिती असेल तर याचा विचार करणं गरजेचं आहे की नाही? कारण ह्याचा विचार करणं फार गरजेचं आहे, हे मला या माध्यमातून तुम्हाला स्पष्ट सांगायचं आहे. आणि यासाठीच तुम्ही विचार करून मतदान करा. धन्यवाद.
इकडं काय चालू आहे इकडं?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. मला काही माहितीच नाही ते बोर्ड ते मला काय
काय चालू आहे इकडं? हा, काय घे?
ते यांचं काय मला काय माहितीच नाही. माझी बायको मी माझ्याकडे आधार कार्ड नाही ना, काहीच नाही ना.
तुझा काय चालू आहे? अय अय अय, किसका है? काय काय को लेकर है?
ते यांचे आधार कार्ड बघा, माझ्याकडे काहीच नाहीये.
काय चालू आहे इकडं? कोणाचं? ए, शाही हो, अ शाही, अ शाही, थांबा, घेतो, घेऊ राहिलो, घेऊ राहिलो.
बाकी तिथं पडा ते.
या नंबरवर फोन आलेला आहे. या माणसाला पैसे देऊन शाई वाटायला लावतात. ते शाई शाई लावून पैसे वाटप आहे. या नंबरवरून या माणसाला फोन आलेला आहे. यो माणूस या नंबर चल बाता.
एकदम शांत बैठो, बोलो नको बीच में.
मैं बुरा नगर से मैं, मेरी बीबी और मेरा छोटा बच्चा, हम चंगा जाए बुरा नगर से के आपला धरती चौक में उठून करने को जा रहे थे, तो इन्होंने रुकाया, बोले तुम्हारी बात है वो पाँच सौ रुपये देंगे, बोले खाली सही मारने की और वहां जाके पाँच सौ रुपये डालेंगे. तो मेरी वाइफ ने क्या बोली, बोले हम तो बोले आपकी दवा पानी के पैसे आ जाएंगे करके हजार बोले चलो, बोले आप लोग दवा लाने की उनको. तो वो हिसाब से मैंने बोले चलो यार हम तो बोले आप लोग को देने का दिला के सबको वोटिंग करने का जो आप लोग वो ऊपर तो हो गए थे. तो वो बोला तो इन्होंने पकड़े, हम बोले चलो अंदर, तो अंदर लेके गए तो उतने में तुम आ गए, हमें को मालूम भी नहीं कुछ.
पाँच सौ रुपये दिया क्या उसने?
नहीं दिया मेरे को पैसे, पैसे देने के थे तो उतने में तुम आ गए.
आधार कार्ड लिया लिया था
कुछ चीज नहीं था मेरे पास, कुछ चीज. मैंने उनको ये भी बोला मेरे पास कुछ चीज नहीं ना, तो
कितने लोगों कितने लोगों को किया है उसने?
ये नहीं मालूम आज के लोगों को ना, वहां मेरा अंदर थे कम से कम बीस पच्चीस जन थे वहाँ.
ऐसे शाही लगाने वाले?
सही लग, ये ये लगा रहे थे, फिर इन्होंने लाए थे, उस टाइम तुम आ गए.
शाही.
सुबह से कितने थे? सुबह से कितने लोग थे?
सुबह से नहीं मालूम मेरे को.
सुबह से वहां कितने लोग देखे?
सुबह से ती, तीस सुबह से तो थे ही कि क्या नहीं थे वो नहीं मालूम, पण थे, पर तीन सौ तीन सौ लोग थे.
तीन सौ.
अरे, तीनशे लोक लय मोठे रॅकेट आहे.
हाँ.
चल.